व्हिडिओच्या सुरुवातीला तुमच्या सगळ्यांची माफी मागते, त्याचं कारण माझ्या व्हिडिओची तुम्ही सगळ्यांनी खूप वाट बघितली. 4-5 दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण आपलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ही आहे हिना शेख, म्हणजे माझी मैत्रीण आहे, कराडची आहे आणि आज मला भेटण्यासाठी खूप लांबून 300 किलोमीटर आलेली आहे. 300 किलोमीटर
किती हो? 300 नसेल.
आम्हाला माहित नाही, पण 300 किलोमीटर आलेली आहे. तर लय आनंद झालाय, त्यासाठी आज मी छान असा गोडधोड स्वयंपाक करणार आहे, शेवायची खीर करणार, चपाती आणि दाजींना इकडं लावले भाजी नीट करायला.
इथं दाजीला लावलंय कामाला.
तुम्हाला माहिती आहे आपले दाजी लय कामाचे आहेत. बायकोला असा नवरा मिळायला ना नशीब लागतं. मी लय माझ्या पूर्वीजन्मी पुण्य केलं असेल म्हणून मला दाजी भेटले बरं का. काही ना ताई, ह्याच्यावरती काय मत आहे तुमचं?
हो. नाही, खरंच खूप छान आहे दाजी, म्हणजे घरातल्या कामाला मदत करतात हे मला लय
असं तुम्ही पण नवऱ्याला म्हणायचं तुम्ही लय चांगले, तुम्ही लय चांगले, बघा लगेच नवरा काम करतो.
आमचं मिस्टर इकडचं तांबे तिकडे ठेवत नाही ते दाजी.
हिना शेख म्हणजेच हिनाताई म्हणते मी त्यांना. तर त्या माझ्या सोशल मीडियावरच्या मैत्रीण आहेत. तर त्यांचं पण यूट्यूब चॅनेल आहे, परत फेसबुकला पण पेज आहे, इंस्टाला तर खूप त्या व्हायरल आहेत बरं का, रिस्टार आहेत. तर त्या मला भेटण्यासाठी कराड ते पुण्याचा प्रवास त्यांनी केला. त्याच्यामुळं मी त्यांना पूर्ण वेळ द्यायचं ठरवलं होतं, कारण मी सगळ्यात महत्त्वाचं मानते म्हणजे की मैत्री. त्यांनी मला भेटण्यासाठी एवढं लांब आलेले आहेत, तर मग म्हटलं आज पूर्ण वेळ त्यांनाच द्यायचा. तर त्यांना बाहेरसुद्धा 1-2 जणांकडे जायचं होतं, तर मग मी त्यांच्यासाठी बाजारचे खाडेसुद्धा केले. फक्त दाजी एकटेच बाजारला गेले आणि त्या म्हणजे दाजींना आपल्या दाजीच म्हणतात, त्यामुळे दाजी त्यांची चेष्टा करत होत्या. इथं दाजींनी बरंचसं त्यांना फ्रूट खायला ठेवलं होतं, म्हणत खा खा. त्या आजीची गोष्ट होती ना, त्या गोष्टीसारखं लेकीकडे जाते, जाडजूड होते आणि मग येते. तसंच हिनाताई तुम्हाला 2 दिवसात लय जाड करणार आहे आणि घरी पाठवणार आहे, असं दाजींची आणि त्यांची चेष्टा चाललेली होती. हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आता आवरून वगैरे मी आज काही बाजारला जाणार नाही, तर मी माझ्या मैत्रिणीबरोबर म्हणजेच ह्या आहेत हिनाताई, ह्या कराडवरून मला भेटण्यासाठी आलेल्या आहेत. तर आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठे जाणार आहे तुम्हाला नक्कीच कळेल. आणि चिवताई आज पप्पांबरोबर बाजारला जाणार आहे, तर फिरून येणार आहे चिवताई. तर आज माझी दुटी आमची चिवताई. <laughs> आता काय खरं नाही, मारती का काय पार. तर दाजी निघालेला आहे बाजारला आणि
माझ्या मम्मीचं माझं लय जीव आहे.
जाता जाता दाजी आम्हाला दोघीला सोडणार आहे. तिथून पुढे आम्ही बघू असं काय गाडी भेटती त्यांनी जाणार आहे, बायपासने जाणार आहे. तर चला मला रोड पर्यंत टेम्पोने सोडणार आहेत.
4:30 वाजले, 4:30.
चला आता मला दाजींनी रोडला सोडलेला आहे आणि इथून पुढचा प्रवास आम्हाला टेम्पोने करायचा आहे. तर बसला का दाजीच्या फॉर्च्युनर मध्ये? आणि हीच आपली फॉर्च्युनर आहे बाळा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा? बाई जिथं तिथं ब्लॉगच सावकाश जा.
किती वाजता येणार आहे?
तुमच्यामुळे हमारी जुदाई हो गई ना.
चला आता निघालो.
सोडले आता दाजीने आम्हाला इथे.
आता आम्ही रोड क्रॉस करून आलेलो आहे, त्या रोडवरून इकडे आलेलो आहे, कारण आम्हाला जायचं आहे पुणे साईडला. इकडे हिनाताई बघती त्यांचा ऍड्रेस कुठे येतो आम्हाला माहिती नाही, म्हणजे ओळखतो पण ऍड्रेस नाही माहिती. तर चाललंय शोध मोहीम आमची. व्यवस्थित शोध. व्हायचं नाही. खूप वेळ झालं थांबलोय, अर्धा तास झालं. बाहेरच्या गाड्यांनी जायचं म्हटलं की खूप प्रॉब्लेम होतो, लवकर गाड्या सापडत नाही. स्वतःची का होईना एडीवाकडी गाडी असावी. आता आमची आहे पण आता काम बुडवून नाही चालत. तर चला आता गाडीची खूप वेळ झालं वाट बघतोय, भेटती का नाही. आंघोळ केली का सकाळी?
मला पावतीच आहे.
ती आंघोळच केली का पारुशीने? गाडी भेटा ना ना. हा
काय पण बोलते, आंघोळ केलंय बघा बरं मी किती छान दिसते का? सारखं मला म्हणते आंघोळ करताय का, म्हणजे मी सुंदर दिसते म्हणून मला म्हणते आंघोळ केली.
करताच गाडी थांबलेली आहे, तर बघूया चला आता जायचं आहे. तर बघा मी म्हटल्यामुळे काय, चला लवकर. तर तिकडे सारखं व्हिडिओ करायचे चालले बघा. गाडी थांबलेली आहे, ह्या टेम्पो मध्ये चाललोय बरं का आता आम्ही. तर दाजींना खूप टेन्शन असतं, मी जर बाहेरच्या गाड्यांनी जायचं म्हटलं तर काळजी करून जा, काळजीने जा, काळजी करून जा, काळजीने जा. तो खूप वेळ झालो, एक टेम्पोला थांबला पण तो जवळ जाणार होता ना, आम्हाला थोडंसं पुढे जायचं आहे. तर लय अवघड झालंय, गाड्या तर भेटत नाही बाबा. आणि एक फोर व्हीलर
स्वतःची गाडी पाहिजे माहितीये का? घ्या म्हणते टू व्हीलर.
आता हाय की, आता काय टमटम घेऊन जायचं. फोर व्हीलर वाला थांबला होता पण भीती वाटते त्याच्यामुळं.
कशाला फोर व्हीलर दुसऱ्यांच्या गाडीवरती उगाच.
नको बाई, असली फोर व्हीलर वाले थांबतात पण लय भीती वाटते बाबा. <laughs> एखादी महिला जर रोडला थांबली की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप चुकीचा होतो. काय म्हणायचं ना ताई, आहे का नाही?
हो,
लय रिस्की बाबा, तसं कसं राहावं बायकांनी
आमच्या इथे लगेच गाड्या भेटतात आणि एवढं मोठा हायवे असून इथं गाडी थांबत नाही.
लगेच. आणि सोरगेटला सध्या नवीन प्रकरण आहे बलात्काराचं, तर लय भीती वाटते आता. आपण थोडस फायनली भेटलेलं आहे गाडीवर. टोल नाक्याच्या पुढे जायचं, पुढे बघा मागे पुढे बस. गाडी भेटलेली आहे बराच वेळ वेट करून. बसा जारच्या पलीकडे पाय टाका.
मला पाय
आता कमालच झाली का तुमची पण? बसायला पण आहे ना बाईला. जार होता त्या गाडीमध्ये, जार आता पाठीमागे ठेवत आहे. आणि आम्हाला हा पिकअप भेटलेला आहे.
फायनली आम्हाला गाडी भेटलेली आहे आणि आम्ही पिकअप मध्ये चाललोय बरं का. तर इथले आसपासचे
एक तास थांबून थांबून वैतागून ह्या दादानी गाडी थांबवली. आता कसलं तुमचं गाव आहे, वैताग आला मला.
असलंच आमचं गाव आहे. आमच्या गावाला नाव नाही ठेवायचं, नाही तर उतरून खाली इथंच लगेच.
पाक उन्हाने माझं डोकं मग काय, एक गाडी तरी थांबले का? एक तास झालं.
आता काय माझ्या बापाच्या गाड्या आहेत काय?
कोण म्हणतं स्वतः गाडी घ्यायची?
हाय की आपल्या गाडी नाही का? मग का म्हणून मला जावं का नाही बाकीच्यांनी?
काय अहो, मला लोक म्हणायला लागले.
बघा हे मैत्रिणीचा जोड
आमच्या कराडला गाड्या आहेत 5-5 मिनिटाला.
काय काय तुमचा तेवढा दबदबा असेल.
हो, मग तसं ठेवायचं धबधबा इकडे.
तर चला आता कंटिन्यू करा व्हिडिओ. तर ह्या दादांनी आम्हाला इथपर्यंत सोडवलं, thank you so much. प्रत्येक माणूसच म्हणजे की इमानदारी आणि प्रामाणिक असतो असं कधी नसतं. तर ह्या दादांनी सोडलेलं आहे तर भारी वाटलं. खूप भीती वाटते जेव्हा आपण रोडवरती येतो त्यावेळेस की कोण कसं भेटेल सांगता येत नाही. तर चला आता जायचं आहे, पाठीमागं हॉटेल दिसत आहे तिथं.